महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमींसाठी आनंदाची बातमी. दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे लोकार्पण आणि पूजन समारंभ करण्यात आलं. महाराजांच्या स्मारकाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी संपूर्ण राजकोट किल्ला व महापुरुष मंदिर फुलांनी सजवण्यात आला होता. तसेच महाराजांच्या स्मारकाच्या चहोबाजूला फुलांनी सजावट केली होती व मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची उपस्थिती होती. सर्व शिवभक्तांमध्ये आनंदाचं प्रतीक दिसून येत होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किल्ले राजकोट, sindhudurg येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व दर्शन कार्यक्रम येथे या पुतळा परिसराची पाहणी केली. या पुतळ्याची उंची साठ फूट, तलवारीसह उंची त्र्याऐंशी फूट आणि जमिनीपासून संपूर्ण रचनेची उंची त्र्याण्णव फूट आहे. तर पुतळ्याचे किमान आयुर्मान शंभर वर्ष आहे. आनंदाची बातमी म्हणजे ज्या क्षणाची आपण सर्वच आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस अखेर आला. आता पर्यटकांना राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघण्यासाठी खुला राहील. सर्वांचेच मन अगदी प्रसन्न होतील असा हा महाराजांचा साठ फूट उंचीचा युद्धरूपात असणारा पुतळा उभारण्यात आला आहे. लोकार्पणाचे दृश्य अगदी मंत्रमुग्ध होते. पाहुयात राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे लोकार्पण सोहळा. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नारायण राणे, मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले, मंत्री नितेश राणे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, खासदार नारायण राणे, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार दीपक केसरकर, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे व इतर मान्यवर उपस्थित होते.